Welcome back to my mini vlog. हा मिनी व्लॉगसुद्धा थोडासा जुना आहे, म्हणजे पावसाळ्यामधला आहे या वर्षीचा. इकडे मोनाली आणि मी, तर मोनाली आणि मी जायला निघालो पाच मार्गावरती मच्छी आणायला. बघा गाडीच चालू होत नव्हती, खूप पाऊस होता त्याच्यामुळे. तर ते बघा गार्डनमध्ये सुद्धा सगळीकडे पाणी पाणी झालं होतं. त्यानंतर मोनालीला एवढी घाई सुटली होती कसली काय माहिती, पटापटापट पुढे चालली होती. नंतर हे बघा आम्ही ह्यांना बघून हसायला लागलो आणि सगळे माणसं एकच कलरचे कपडे घालून होते. त्यानंतर मी आणि मोनाली निघालो होतो. इकडे बघा आम्ही पाच मार्गावरती पोहोचलो. इकडे सुद्धा आम्हाला तसेच लोक, त्यांनी रेनकोट घातला होता, ॲक्च्युली एका कंपनीचा वगैरे असेल. ते बघा ह्या काकू आम्हाला भेटल्या आमच्या ओळखीच्या, त्या भाजी विकतात ना. त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे भाजी बघितली. त्यानंतर आम्ही मच्छी बघायला आलो. तर पाऊस होता त्याच्यामुळे खूप कमी मच्छीवाले होते. बघा आता हे पूर्ण एरिया मच्छीने भरलेला असतो, पण यावेळेस पाऊस असल्यामुळे कमी होते. त्यानंतर बघा इकडे मोनाली लाजत लाजत मच्छी घेत होती, काय माहिती नाही तिला काय झालं होतं, एवढी लाजायला लागली होती. त्यानंतर आम्ही मच्छी बघायला गेलो तर सगळीकडे मच्छी, मोनालीची सवय आहे की सगळ्या मच्छीवाल्यांकडे मच्छी बघायची पहिले काय काय, नंतर मच्छी घ्यायची. ते बघा ही मच्छीवाले जे काकू होते ना, हे फेमस आहे, त्यांच्याकडून मोनाली घेते हमेशा. त्यांच्याकडून आम्ही घेतली होती मुशीची भाजी. म्हणजे मुशी म्हणजे आपली तोंडालची मुशी नसते, मुशी एक भाजीचा प्रकार आहे, इन मीन की बेबी शार्कसुद्धा त्याला बोलतात. मग ती मस्त यांनी साफ करून कट करून दिली. त्यानंतर चणे शेंगदाणे दिसले तर आम्ही चणे शेंगदाणे घेतले. मोनालीला आम्ही सांगितलं चल घेऊ. त्यानंतर आम्ही वडापाव घ्यायला गेलो तर वडापावसुद्धा घेतले. त्यानंतर आम्ही जायला निघालो घरी, कारण की मग आता अंधार पण पडत होता आणि पाऊस परत आला तर म्हणून पटापट जायला निघालो. त्यानंतर आम्ही गेलो गेटवरती आणि गेटवरती जाऊन आम्ही चिकनसुद्धा घेतलं, कारण की मोनाली थकून आणि बसून गेली. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो, बघितलं की मम्मी भांडी घासत होती. त्यानंतर मम्मीला बोललो की चल आपण वडापाव खाऊन घेऊ. त्यानंतर आम्ही पटापट मस्त असा वडापाव खाऊन घेतले. मोनालीने मला वडापाव भरून दिला, मग मस्त नाचत नाचत मी वडापाव खाऊन घेतला. माहीत नाही काय झालं होतं इकडे मला. नंतर बघा जेवणामध्ये होतं भात, चपाती, मस्त अशी मुशीची भाजी आणि या इकडे आहे मस्त अशी चिकनची भाजी, ती पण बिहारी स्टाईल. ह्याची रेसिपी मोनालीच्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. Bye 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 bye. कसा वाटला नक्की सांगा.